चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण शारंगदेव यांची माहिती घेणार आहोत. भारतीय संगीतातील प्राचीन आणि प्रसिद्ध ग्रंथ संगीत रत्नाकर ज्यांनी लिहिला ते शारंगदेव तेविसाव्या शतकामध्ये म्हणजे बाराशे दहा ते बाराशे सतरा देवगिरी दक्षिणच्या बादशाच्या दरबारामध्ये राहत होते. त्यांचे वडील काश्मीरी ब्राह्मण होते, जे नंतर देवगिरीमध्ये स्थायिक झाले. यांचे वडील सोढल यादव राजा भिल्लम आणि सिंहन यांच्या दरबारामध्ये उच्च पदावर होते. शारंगदेवाबद्दल राजाला पण प्रेम होते, त्यामुळे त्यांची शिक्षा दीक्षा राजाश्रयामध्येच झाली. त्यांनी संगीत रत्नाकर नावाच्या ग्रंथामध्ये नाद, श्रुती, स्वर, ग्राम, मूर्छना, जाती इत्यादीचे चांगलेच विवेचन केले आहे. अनेक पूर्वलिखित ग्रंथांचा आधार घेऊन त्यावेळच्या उत्तरी दक्षिणी संगीताचा समन्वय केलेला आहे. त्यांनी एकूण बारा स्वर मानले आहेत. सात शुद्ध स्वर, अकरा विकृत अशा प्रकारे अठरा जाती मानल्या आहेत. या जातींचा विस्तृत वर्णन केल्यानंतर ग्राम राग जातीपासून उत्पन्न झाले असे सांगितले. ग्राम रागापासून अन्य राग विकसित झाले असे सांगितले आहे. शारंगदेवचे स्वर आणि राग आधुनिक स्वर तथा रागांशी जुळत नाहीत, कारण की त्यांनी श्रुत्यंतर काम केले होते ते आजच्या श्रुत्यंतरापेक्षा भिन्न आहेत. जरी संगीत रत्नाकरमध्ये वर्णन केलेले राग आज उपयोगात येत नसले तरी पुस्तकाच्या अन्य भागामध्ये विस्तृत वर्णन आधुनिक जगात बरीच मदत मिळते. काही विद्वानांनी शारंगदेवचे शुद्ध थाट मुखारी, ज्याला आधुनिक कर्नाटक संगीतामध्ये कनकांगी म्हणतात, स्वीकार केले आहेत. संगीत रत्नाकर भारतीय संगीताचा आधार ग्रंथ आहे. कल्लीनाथ आणि सिंह भूपाल नावाच्या आचार्यांनी यावर टीका केली, ज्यामुळे संगीत रत्नाकर समजणे आज शक्य झाले आहे. धन्यवाद.